इथं इथं सामान्य जनता देखील उपस्थित आहे. आपण सामान्य जनतेला विचारूया, आगामी लोकसभा निवडणुकीच्या अ, पार्श्वभूमीवरती उमेदवाराकडनं तुमच्या काय अपेक्षा?
आमच्या अपेक्षा असे, आता सर्व पक्षांची आम्ही नुकतीच समजावून घेतलं, परंतु यात असं ऐकायला येत आहे का यांनी त्यांची त्यांनी यांची टीका कराय करायची, या पलीकडे काय ऐकू येत नाही. त्यामुळे मतदार आज दिशाहीन बनलाय की कोणाला निवडावं, कोण योग्य आहे, कोण काय. याही पेक्षा मत आज कार्यकर्त्यांनी किंवा हे नेत्यांनी आपण काय केलेलं आहे, चांगलं काय केलं आणि चांगलं काय करणार आहे समाजासाठी, या गोष्टीवर बोललं पाहिजे आणि त्यात नीतिमूल्य जपलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कार्यात फक्त स्वार्थ जास्त बघितला जातो आणि समाज कार्य, समाज हित हे कमी जोपासलं जातंय. तर एक राजकारण हे पवित्र समाज कार्य करण्याचं मोठं ठिकाण होतं, परंतु याकडे एक व्यवसाय म्हणून समाज हे नेते बघू लागले आणि याच्यामुळे प्रत्येक मतदार समाज दिशा हीन झाला की निवडावं कोणतं, कुणाला मतदान करावं, कोणावर विश्वास ठेवावा, कुणीही नीतिमूल्य जपत नाही. निस्वार्थपणे करेल तर कोणीतरी संतच करेल. आणि त्यात आज योगायोगाने संत सद्गुरू जनार्दन स्वामींचे जर उत्तराधिकारी शांतीगिरी महाराज या राजनीतीमध्ये प्रवेश करतायत तर फार मोठी आज गौरवाची गोष्ट आहे आणि आनंदाची गोष्ट आहे आणि सर्वांना अभिमान वाटावा.